नमस्कार मंडळी, चला तर मग गावरान पद्धतीने गावाकडच्या पद्धतीने एकदम फ्रेश शेवग्याची शेंग आपण आज बनवणार आहोत. रस्सा भाजी खूपच मस्त तयार होते. काळ्या मसाल्यातील अगदी वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे. घरच्या शेंगांची एकदम चविष्ट अशी शेवग्याची शेंग आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीची शेंग भाजी नक्की बनवून बघा, खूप मस्त तयार होते. यासोबत चुलीवरच्या बाजरीच्या भाकरी खूप मस्त लागतात, चपातीसोबत सुद्धा खाऊ शकतात. बघू शकता रस्सा किती मस्त असा झालेला आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीची शेंग शेवग्याची नक्की बनवून बघा. चला तर मग अजिबात वेळ न घालवता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. त्या अगोदर आपण झाडाच्या शेंगा पाडून आणणार आहोत. तरी ते शेवग्याचं शेंग्याचं झाड आहे, बघू शकता किती शेंगा आलेल्या आहेत. शेंगा पाडून आणलेल्या आहेत. त्यानंतर इथे कांदे भाजत घालायचे आहेत चुलीमध्ये. इथे मी छोट्या आकाराचे काही सहा ते सात कांदे घेतलेले आहे. यांना उलटण्याच्या साहाय्याने अशा प्रकारे टोचे मारून घ्यायचे, म्हणजे भाजायला सुद्धा सोपं जातं. तर आता हे यांना असे टोचे मारून घ्यायचे आणि चुलीमध्ये भाजायचे आहेत. चुलीमधल्या भाजलेल्या कांद्याची चव खूप मस्त लागते. चला तर मग आता चुलीतून कांदे काढून घेतलेले आहे, भाजलेले आहेत. आता शेवग्याच्या शेंगा चिरून घ्यायच्या आहेत. एकदम फ्रेश झाडाच्या तोडून आणलेल्या शेवग्याच्या शेंगा आहेत. खूप साऱ्या शेंगा आणलेल्या आहेत, काही उकडणार सुद्धा आहे, म्हणजे तशा का मिठाच्या खाण्यासाठी, आणि नंतर काहींची भाजीसुद्धा बनवणार आहे. चला तर मस्त गावाकडच्या विळीवरती आपण याला चिरून घेऊयात. गावाकडच्या पद्धतीने एकदम झटपट झणझणीत अशी शेवग्याची शेंग बनवतोय. चला तर मग आता सगळ्या शेंगा याच पद्धतीने मी कट करून घेणार आहे. तर विळी वरती शेंगा कट करून घ्यायच्या आहेत आणि विळीसुद्धा खूप जंतर आहे, एकदम धारदार आहे. चला तर मग सगळ्या शेंगा याच पद्धतीने आपण चिरून घेऊयात. अशा पद्धतीची शेवग्याची शेंग एकदा नक्की बनवून बघा, खूप मस्त तयार होते, एकदम चटपटीत झालेली आहे आणि वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे. आजपर्यंत कोणी सांगितली नसेल अशा पद्धतीची शेवग्याची शेंग आहे. सगळ्या शेंगा याच पद्धतीने चिरून घेऊयात. तर आजचा व्हिडिओ जराही आवडला तर नक्कीच लाईक करा, इतरांसोबतसुद्धा ही रेसिपीना शेअर करा आणि अशा पद्धतीची शेवग्याची शेंग तुम्ही नक्की बनवून बघा, खूप मस्त होते. अगदी वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे. उडदाची डाळ आणि बटाटा घालून बनवलेली आहे. चविष्ट तर झालेलीच आहे आणि एकदम काळ्या मसाल्यातील आहे गावाकडच्या पद्धतीने. सगळ्या शेंगा याच पद्धतीने मी कट करून घेतलेल्या आहे, बघू शकता. यातल्या निम्म्या शेंगा भाजीसाठी ठेवायच्या आणि नंतर उकडणार आहे काही. तर आता शेवग्याच्या शेंगामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. तोपर्यंत आपण एक वाटण तयार कर करणार आहोत. तरी ते काही खोबऱ्याचे काप, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, भाजलेला कांदा घेतलेला आहे, सगळं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर हरभऱ्याची डाळसुद्धा घेतलेली आहे. सगळं हे आपल्याला गॅसवरती किंवा चुलीवरती तव्यावरती भाजून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीचं खोबरं अगोदर भाजून घ्यायचं आहे. तर इथे गॅसवर कढाई ठेवलेली आहे. आता ही भाजी गॅसवरच करणार आहे. चला तर मग खो खोबऱ्यामध्ये तेल टाकायचं आणि भाजून घ्यायचा आहे. सगळाच मसाला भाजून घ्यायचा आहे. मसाला भाजून झाला की काढून घ्यायचा. त्यानंतर शेवग्याची शेंग लगेच टाकून घ्यायची आहे त्याच गरम कढाईमध्ये आणि पाणी टाकून आपल्याला एक दहा मिनिटांसाठी उकडून घ्यायचे आहे मीडियम गॅस ठेवून. तर बघू शकता एकदम मस्त अशी झटपटी भाजी तयार होते. नक्की बनवून बघा, एकदम चविष्ट बनते. गावरान पद्धतीने बनवलेली आहे. मसालासुद्धा इथे भाजून झालेला आहे. याला आता आपण वाटून घेणार आहोत पाट्यावरती. त्यासाठी इथे दोन तीन चमचे उडदाची डाळ घेतलेली आहे, ती सुद्धा शेंगामध्ये टाकायची आहे शिजण्यासाठी. उडदाच्या डाळीमुळे भाजीची चव खूप मस्त लागते. या पद्धतीची भाजी नक्की बनवून बघा. चला तर डाळ आणि शेंगा शिजत आहे तोपर्यंत एक बटाटा सुद्धा कट करून घ्यायचा आणि ते सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर बटाट्याने सुद्धा शेवग्याची शेंग खूप मस्त लागते. तर आता शेव सगळा मसाला इथे भाजून झालेला आहे, याला वाटून घेऊयात. शेंग सुद्धा शिजत आहे, त्यामध्ये बटाटा सुद्धा टाकून घ्यायचा आहे. सगळा मसाला इथे बारीक वाटून घ्यायचा आहे. पाणी घालून अगोदर खोबरं वाटून घ्यायचं. अशा प्रकारे ठेचून घेतलं की लवकर वाटल्या जातं. सगळा मसाला याच पद्धतीने वाटून घेत घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण शेंगा शिजत आहे तोपर्यंत त्यामध्ये बटाटासुद्धा टाकून घ्यायचा आणि छान मिक्स करून घ्यायचं. आणि यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे सुरुवातीला. आता झाकण ठेवायचं. मसाला वाटत आहे तोपर्यंत शेंगासुद्धा शिजतील. तर एकदम गावरान पद्धतीने हे कालवण बनवलेलं आहे. नक्की बनवून बघा या पद्धतीचं. चला तर मसालासुद्धा वाटून झालेला आहे. ते आता एकदम बारीक वाटण तयार करायचं आहे सगळा मसाला एकत्र करून. तर अशा प्रकारची शेवग्याची शेंग नक्की बनवून बघा, खूप मस्त लागते ही. आणि एकदम गावरान पद्धतीने आजपर्यंत कोणी सांगितली नसेल, एकदम वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे. चला तर इथे मसाला वाटून झालेला आहे, शेंगासुद्धा शिजून झाल्या, काढून घेतल्या. आता मग फोडणी तयार करूयात. इथे गरम मसाला, धना पावडर टाकून घेतलेली आहे प्लेटमध्ये. आता यामध्ये सब्जी मस मसाला म्हणजे जे मसाले तुमच्याकडे अवेलेबल आहेत ते तुम्ही इथे टाकू शकता. गॅसवर कढाई ठेवून घेतली, यामध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकून घेतलं, कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. छान अशी कोथिंबीर थोडा वेळ परतून घ्यायची आणि त्यानंतर सुके मसाले घेतलेले आहेत ते सुद्धा टाकून घ्यायचे, छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर जे शेंगा शिजून घेतलेल्या होत्या त्यासुद्धा टाकून घ्यायच्या आणि त्यानंतर लगेच वाटण टाकून घ्यायचं आहे. जेवढी आपल्याला भाजी बनवायची त्यानुसार यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. अगदी झटपट ही भाजी तयार होते. एकदा बनवून बघा या पद्धतीने. चला तर मग आता फोडणीमध्ये शेंगा टाकून घेतल्या, उडीद डाळसुद्धा छान अशी शिजून निघालेली आहे, बटाटासुद्धा शिजला आहे. चला तर मग मसाला वाटण तयार करून घेतलं ते सुद्धा लगेच टाकून घेऊयात. आता आपल्याला जेवढी भाजी बनवायची त्यानुसार इथे पाणी टाकून घ्यायचं आहे. खूप मस्त ही भाजी तयार होते, एकदम चटपटीत बनते. जसं हॉटेलमध्ये किंवा रेस्टॉरंटमध्ये किंवा ढाब्यावरती जशी काळ्या मसाल्यातील शेवग्याची शेंग मिळते ना, त्याच पद्धतीची शेवग्याची शेंग तयार होते. एकदा बनवून तर बघा या पद्धतीने, एकदम गावरान पद्धतीने बनवलेली आहे. चला तर आता यामध्ये पाणी टाकून घेऊयात. किंवा किती भाजी बनवायची त्यानुसार यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. अजून घट्टसर आहे तर अजून थोडंसं पाणी टाकून घेतलं. आता मीडियम गॅस ठेवायचा आणि आपल्याला भाजी छान अशी उकळून घ्यायची आहे. शेंगा अर्धवट शिजलेल्या आहेत त्यासुद्धा मस्त आता यामध्ये उकळून निघतील आणि भाजीसुद्धा एकदम मस्त दाटसर रस्सा होईल. बघू शकता काय मस्त दिसत आहे. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीचा शेवगा शेंग मसाला नक्की बनवून बघा, खूप मस्त तयार होती भाजी. चला तर मस्त अशी उकळी आलेली आहे. इथे गॅस कमी करायचा. एक पाच मिनटं भाजी उकळून घेतली, गॅस बंद केलेला आहे. चला तर लगेच प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर बघू शकता काय मस्त अशी भन्नाट चवीची भाजी दिसत आहे. बाजरीच्या ज्वारीच्या भाकरीसोबत अप्रतिम लागते, चपातीसोबत सुद्धा मस्त लागते. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जराही आवडला तर नक्कीच लाईक करा, इतरांसोबत सुद्धा ही रेसिपीना शेअर करा. तुम्ही सुद्धा या पद्धतीची शेवग्याची शेंग नक्की बनवून बघा. एकदम वेगळ्या आणि गावठी पद्धतीने बनवलेली आहे. बाजरीच्या भाकरीसोबत, चुलीवरच्या भाकरी आहेत त्यासोबत एकदम मस्त हा रस्सा लागतो. कशी चला तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत.